गोटखिंडी तालुका वाळवा येथील शंभरीत असणारे वयोवृद्ध दत्ताजीराव थोरात यांची जमीन वनक्षेत्रात गेलेली होती. अनेक खस्ता खात व दिलेली कागदपत्रे शासकीय अनेक टेबल फिरत 30 वर्ष लोटली होती. अखेर आष्टा अपर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांनी 20 गुंठे जमिनीचा कब्जा शेतकऱ्यास दिला. गोटखिंडी दोन डोंगर परिसरातील 350 एकर क्षेत्र वनीकरण विभागाकडे आहे. 40 वर्षापूर्वी वन विभागाने डोंगर ताब्यात घेतला गेला. त्यावेळी मल्लिकार्जुन डोंगर पूर्व बाजूस दत्ताजीराव थोरात यांची 5 एकर 16 आर जमीन आहे. त्याची मोजदाद कधी झालेली नव्हती. कालांतराने मोजदाद केली असता क्षेत्र कमी भरू लागल्याने शासकीय मोजणी अंती त्यातील 20 आर क्षेत्र वनीकरण विभागाकडे असल्याचं समजून आलं. त्यावेळेपासून वन व महसूलकडे तक्रारी दाखल करून 30 वर्ष लोटली तरीही त्यांची जमीन त्यांना मिळालेली नव्हती. वयोवृद्ध थोरात यांनी आष्टा अपर तहसीलदार लिंबारे यांच्याकडे अर्ज दाखल केला. तहसीलदार यांनी वयोवृद्ध इसमाची दखल घेत इस्लामपूर वन विभागाचे वनपाल DB Barge, भूमी अभिलेखचे अधिकारी DR Vibhute, मंडल अधिकारी नुरजहा आंबेकरी, तलाठी प्रतीक भगरे, ॲडव्होकेट फिरोज मगदूम, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष लालासाहेब थोरात, डॉक्टर प्राध्यापक संजय थोरात, धनंजय थोरात, नारायण थोरात सर्वांच्या उपस्थितीत 20 आर क्षेत्राचा कब्जा दत्ताजीराव थोरात यांना देण्यात आला.
माझ्या वडिलांच्या नावाने हे असलेले 5 एकर 5.5 एकर जमीन, 5 एकर 16 गुंठ सदरच्या जमिनीमध्ये गेले कित्येक वर्षे वन खात्यानं अनाहूतपणे म्हणजे कदाचित त्यांच्या कल्पनेत नसेल म्हणून चुकून तिथं त्यांच्या लागवडीखाली ते क्षेत्र आलं होतं. परंतु शासकीय मोजणी केली, त्यांच्या सर्वेच्या समोर मोजणी केली आणि त्याप्रमाणे वनक्षेत्रपाल आदरणीय पारधी साहेब असतील, बर्गे साहेब असतील, कोळीकर साहेब असतील, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब असतील, सर्कल मॅडम असतील, तलाठी साहेब असतील व माझ्या शेजारच्या सर्वच आमच्या कुटुंबीय आणि त्यांच्या सगळ्यांच्या लोकांनी सहकार्य केलं आणि त्याप्रमाणे कित्येक वर्षाचा असलेला जो कब्जा 20 गुंठे क्षेत्राचा होता तो त्यांनी मला देण्यात आलेला आहे.
हां, बोलू काय?
तुम्ही सांगायचं, तुम्हाला माहित आहे ना.
हा माझा 373चा एकचा कब्जा मला मामदार साहेबांनी दिला. ते आता 25-30 वर्ष झाली माझ्या ताब्यात रान नाही.
तुम्हाला मी टाकतो.
फॉरेस्टच रान असल्यामुळं मी त्यात म्हणजे बेकायदेशीर काय करू शकलो नाही. कायदेशीर मार्गाने जायचं म्हणून मी साहेबांच्याकडे अर्ज केला मी आणि नकाशाप्रमाणे मोजून मला कब्जात दिला. ह्यासाठी सहकार्य सर्कल साहेब, मामदार साहेब, सर्कल साहेब, तलाठी साहेब ह्या लोकांनी आणि शेजाऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. ह्याच्याबद्दल मी आभार आहे.